नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आपल्याला कच्च्या बटाट्यापासून आजच्या व्हिडिओ रेसिपी बनवायची. तर एक कच्चा बटाटा मी घेतले, साल काढून घेतलेले, एक बटाटा आहे मोठं. तर ह्याला आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर ह्यात पाण्याची गरज आपल्याला लागत नाही, पाणी वाचाच नाही, असंच बारीक करायचं आहे. तर बघा, असं बटाटा बारीक करून झालेला आहे. ह्यात आपण पाणी ओतलेलं नाही अजिबात. एका भांड्यामध्ये मी वाटीत काढून घेतलेला आहे. ह्यात मी एक वाटी, एक प्लेट, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. थोडासा पालक घेतलेला आहे, चिरून धुवून घेतलेला आहे. ही पण एक वाटी तांदळाचं पीठ आहे, छोटी वाटी, आणि छोटीच एक वाटी बेसन आहे. तर आपण एकदम सगळं वताच नाही, थोडं थोडं टाकायचं आपल्याला बेसन आणि थोडंसं तांदळाचं पीठ मी ह्यात टाकून घेणार आहे. छोटी एक वाटी कोथिंबीर घेतली, एक चमचाभर ओवा घेतलेला आहे, एक चमचाभर लाल चटणी घेतली. ह्याच्याऐवजी तुम्हाला हिरवी मिरची जरी वापरायची असेल तर हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता. मी लाल चटणी घेतलेली. तर आपल्याला चवीनुसार ह्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. आता छान असं हे हातानंच मी मिक्स करून घेते. तर बघा, आता ह्यात मी पाणी ओतणार नाही, बटाट्याची जी हाय पेस्ट केलेली आपण त्यातच मिक्स करून घ्यायचं आपल्याला, एक थेंब पण पाणी ओतायचं नाही ह्यात. थोडासा मी खायचा सोडा घेतलेला आहे ह्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि पोकळ असं होण्यासाठी. तर ही छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. तर अजून जरा ओलसर वाटतंय मला, थोडंसं ह्याची गरज वाटते बेसनची आणि तांदळाच्या पिठाची. तर मी थोडंसं तांदळाचं पीठ त्यातलं आणि थोडंसं बेसन वापरते आणि नंतर अजून छान असं मिक्स करून घेते. तर मी थोडं थोडं बेसन आणि तांदळाचं पीठ टाकले, तरी पण अजून जरा पातळ असं सुटसुटीतच वाटतंय. तरी राहिलेलं पीठ पण मी टाकून घेते सगळंच, बेसन पण आणि तांदळाचं पण. आता छान असं मिक्स करून घेते. छान असं आता मिक्स झालेलं आहे. मी गॅसवर कढई ठेवली, कढई तेल पण ठेवलेलं आहे तापत, तेल पण छान असं तापलेलं आहे. तर एक एक आता पकोडे मी ह्यात सोडून घेते. बघा, दोन्ही साईडनं छान असं कुरकुरीत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे आणि अजिबात चिटकलं पण नाही आणि सुटसुटीत असं झालेलं आहे. तर ह्याला एका प्लेटमध्ये मी आता काढून घेते. तर आता सगळेच पकोडे मी अशा प्रकारे तळून घेते.
तर बघा, कुरकुरीत असे पालक पकोडे म्हणा, बटाटा पालक भजी म्हणा, ह्याला तुम्ही काहीही नाव द्या. तर अशा प्रकारे मी आज बनवून घेतले. तुम्हीही करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.